Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खानापूर मतदारसंघात नवीन चेहरे आले चर्चेत. सुशांत देवकर, संग्राम माने, सुहास शिंदे रेसमध्ये. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. खानापूर आटपाडी मतदारसंघात महायुती व महाविकास आघाडीचा उमेदवार ठरत नसतानाच नवीन चेहरेही चर्चेत आले. एकीकडे सुहास बाबर, वैभव पाटील, ब्रह्मानंद पडळकर, राजेंद्र अण्णा देशमुख यांची नावं चर्चेत असताना आता सुशांत देवकर, संग्राम माने, सुहास शिंदे हेही आमदारकीच्या रेसमध्ये आलेत. खानापूर आटपाडी मतदारसंघ हा गेल्या दहा वर्षापासून स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्याकडे आहे. अनिल भाऊंचं निधन झाल्यानंतर त्यांच्या जागी त्यांचे पुत्र सुहास बाबर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत, तर त्यांच्या विरोधात वैभव पाटील, ब्रह्मानंद पडळकर यांनी दंड थोपटले. तर आता गेल्या काही दिवसापासून आटपाडीचे नेते माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनीही विधानसभा निवडणूक लढवण्याचा चंग मांडला. राजेंद्र अण्णा देशमुख हे निवडणुकीत उतरणार असल्याच्या बातम्या आल्यानंतर खानापूर मतदारसंघातून त्यांच्या उमेदवारीबाबत काही प्रश्नचिन्ह उभा राहतोय. गेल्या दहा वर्षापासून खानापूर मतदारसंघात कसलाही संपर्क नसलेल्या राजेंद्र अण्णांना युवा पिढी ओळखणार का आणि त्यांना नवीन मतदार मदत करणार का, असे प्रश्न या निमित्तानं युवा मतदारांनी व्यक्त केलेत. असं असतानाच यापूर्वीच मतदारसंघात चांगलं काम करणारे युवा नेतेही या निमित्तानं पुढे आलेत. त्यांची देखील नावं जनतेने समोर केलेत. संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या छोट्याशा गावाचं नाव करणारे व आपल्या प्रामाणिक कामानं चर्चेत असणारे सांगोले गावचे आदर्श सरपंच सुशांत देवकर यांच्याही नावाची चर्चा जोर धरू लागली आहे. राष्ट्रवादीचा पडत्या काळात त्यांनी पक्षाची जबाबदारी घेऊन ती चांगल्या पद्धतीने पेलली आहे. अतिशय प्रामाणिक व अभ्यासू नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्यामुळं तेही या मतदारसंघात चर्चेत आहे. दुसरीकडे ओबीसी समाजाचे नेतृत्व करणारे नागेवाडी गावचे सुपुत्र संग्राम माने यांच्याही नावाची चर्चा होते. त्यांनी महाराष्ट्रभर ओबीसी समाजासाठी काम केलंय. नुकतीच वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर आणि संग्राम माने यांच्यात खानापूर विधानसभा निवडणूक लढवण्याबाबत चर्चा झाली आहे आणि त्या अनुषंगानं संग्राम माने यांनाही तयारी करण्याचे आंबेडकर यांनी सांगितलंय. ओबीसी समाजात त्यांची प्रतिमा ही सरळ मार्गी माणूस म्हणून आहे, त्यामुळं त्यांची या मतदारसंघातील भूमिका निर्णायक ठरणार आहे. तर तिसरीकडे घाटमाथ्याचे नेते सुहास शिंदे हेही चर्चेत आहेत. त्यांच्याकडे देखील खानापूर नगरपंचायतीची सत्ता आहे आणि युवा नेता म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत हे नवीन चेहरे प्रस्थापितांना सळो की पळो करून सोडतील असं जनतेतूनच बोललं जात आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.